नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. ही एका महिलेची अशी कहाणी आहे ज्यावर कुणालाही सहजपणे विश्वास बसत नाही. घरातून अपहरण करण्यात आल्यानंतर ही महिला माकडांसोबत जंगलात राहिली. ती कोलंबियाच्या जंगलामध्ये एकटी फिरत होती. 73 वर्षीय मरीना दावा करते की माकडांनी तिचा सांभाळ केला. तिथेच ती या माकडांप्रमाणे खाणं, झाडांवर चढणं आणि झाडांवरच झोपणं शिकली. नंतर मरीनाला कुणीतरी जंगलात पाहिलं आणि तिचं आयुष्य बदललं. तिला जबरदस्ती वेश्यालयात पाठवण्यात आलं, पण त्यानंतर ती ब्रिटनमध्ये आली. एका व्यक्तीने तिच्यासोबत लग्न केलं. आता ती 2 मुलींची आई आहे आणि आपल्या परिवारासोबत राहते. मिरर युकेच्या रिपोर्टनुसार मरीनाने आपली कहाणी 2013मध्ये एका पुस्तकाच्या माध्यमातून जगासमोर आणली. तिच्या पुस्तकाचं नाव The Girl with No Name आहे. याची सहलेखिका त्यांची मुलगी आहे. त्यांची ही कहाणी एका टीव्ही शोमध्ये दाखवण्यात आली. मरीनाच्या पावलावर पाऊल देत आज तिची एक मुलगी वेनेसा कोलंबियात जंगलात असलेल्या एका गावात राहते. मरीना सांगते की ही घटना 1954 सालातील आहे. तेव्हा कोलंबियामध्ये बाल तस्करी खूप होत होती. तिचं अपहरण करण्यात आलं होतं. 2 लोकांनी तिला उचलून नेलं आणि जंगलात फेकलं होतं. ती सांगते की 2 दिवसांनंतर तिला माकडांचा एक ग्रुप दिसला. ती जिवंत राहण्यासाठी ते सगळं करू लागली जे माकडं करत होते. माकडं काय खातात, पाणी कुठे पितात आणि कुठे झोपतात ती ते बघत होती. त्यानंतर ती माकडांसारखी 2 हात आणि 2 पायांवर चालत होती. तिने बोलणं बंद केलं होतं. माकडांनाही ती त्यांच्यासारखीच वाटली. ती म्हणाली की एक दिवस एक छोटा माकड माझ्या खांद्यावर येऊन बसलं आणि दोन्ही हात त्याने तिच्या गालावर ठेवले. ते मला खूप आवडलं होतं. माकडांसोबत जंगलात मरीना 5 वर्ष राहिली. मग एक दिवस तिला जंगलातून कोणीतरी बघितलं. या लोकांनी तिला वेश्यालयात पाठवलं. त्यानंतर ती कशीतरी तिथून पळाली आणि गल्ल्यांमध्ये फिरू लागली. एक दिवस तिला एका परिवाराने घरातील काम करण्यासाठी विचारलं. ती राजधानी बोगोटामध्ये काम करत होती. ती ज्यांच्या घरी काम करत होती ते लोक ब्रिटनमध्ये शिफ्ट होण्याचा प्रयत्न करत होते. नंतर 1978 मध्ये सगळे लोक 6 महिन्यांसाठी ब्रॅडफोर्डमध्ये राहिले. इथे मरीनाची भेट जॉन चॅम्पमॅन सोबत झाली. तो चर्चमध्ये वाद्य वाजवत होता. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. नंतर त्यांनी लग्न केलं. आज त्यांना 2 मुली आहेत. एक वेनेसा 40 वर्षाची आणि जोआना 43 वर्षाची आहे. मरीनासाठी एका मनुष्यासारखं राहणं सोपं नव्हतं. सगळं काही तिला शिकवावं लागत होतं. कसं जेवायचं आणि कपडे कसे घालायचे, सगळं काही. पण काही गोष्टी ती अजूनही विसरू शकलेली नाही. ती शिट्टी वाजवते आणि झाडावर सहजपणे चढते. बाहेर फिरणं तिला जास्त आवडतं. तिला लोक फिमेल टार्झन म्हणतात.
जेव्हा वेनेसाने आपल्या आईच्या कहाणीवर पुस्तक लिहिलं तेव्हा लोकांना हे सगळं काल्पनिक वाटलं. पण वेनेसा सांगते की तिची आई ते सगळं करू शकते जे माकड करतात. अशातच तिला या कहाणीवर विश्वास आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.